नमस्कार, मी बाळकृष्ण पांडुरंग कावळे, माझी मिसेस Shamala Kawale आणि आमच्या जवळपास लग्नाला तेरा वर्ष झाले आहेत.
छान. लग्नाला
आम्हाला लई स्ट्रगलमध्ये आम्ही दिवस काढले आहेत, पण मला अनुभव, आम्ही पहिले यांची कॅम्प भरलेला दोन हजार चौदाला आणि ते जाहिरात वाचून आम्ही त्या कॅम्पला गेलो. कॅम्पनंतर आम्ही विचार केला की थोडे दिवस वर्ष वाट बघितली, पण तरी काही कुठे झालं नाही आम्हाला. हॉस्पिटल असे दोन तीन ठिकाणी आम्ही केले, तिथे सो I V F पण करून बघितला, तिथे आम्हाला काही सक्सेस झालं नाही आहे.
I V F केलं, I I V I पण केलं.
आणि त्याच्यानंतर आम्ही मनापासून असं तुटले की होईल की नाही, होईल की नाही. पण नंतर आम्ही विचार केला, चला एकदा जाऊन बघू. तर एक दोन त्यांचे आहेत I V F, एक नाशिकला आणि पुण्याला पण. म्हटलं आपण तर नाशिकला जाऊन जवळ पडते आम्हाला, आम्ही नांदेडहून जाणं करता. तर नांदेडला आम्ही सकाळी येता, ते दिवसभर आम्ही आम्हाला बरं वाटतं इथं थांबलं की आम्हाला सगळं असं वाटतं की हे लोक डॉक्टर सांगतात चांगलं होईल, सगळं होईल. ते मॅडम सगळे खूप चांगले आहेत. त्यांनी आम्हाला आले असे सहा महिने झाले आम्हाला इथे ट्रीटमेंट चालू होती. सहा महिन्यामध्ये आम्हाला फर्स्ट सायकलमध्ये आम्हाला रिझल्ट आलेला आहे आणि आम्ही खरोखरच खूप आनंदी आहोत.
फर्स्ट सायकलमध्ये रिझल्ट.
टाइम टू टाइम मेडिसिन घेतलं वगैरे आणि खरोखर असं वाटतं की आई बाप झाल्याची आता आम्हाला कदर कळली की खरोखर एवढ्या तेरा वर्षानंतर मी पूर्ण दवाखान्याचा तुम्ही मनापासून आभार मानतो.
नमस्कार, मी श्यामला बाळकृष्ण कावळे. आमच्या लग्नाला तेरा वर्ष झाली. ट्रीटमेंट केली होती. I V I आणि I V F हे दोन्ही फेल झाले. त्याच्यामुळे आम्ही निराश होऊन घरी बसलो आणि नाही करायचा असा विचार केला होता. मग नंतर आमच्या नांदेडमध्ये प्रोजेनेसिसचा कॅम्प सुरू झाला. त्या कॅम्पला एक दिवस व्हिजिट दिली. तिथले डॉक्टर म्हणले की तुमचे काही प्रॉब्लेम असेल तर आम्ही आधी ते प्रॉब्लेम सॉल्व करू, नंतर मग I V एफचा रिझल्ट तुम्हाला देऊ. तुम्ही एकवीस ना नाशिकला व्हिजिट करा. म्हणून आम्ही नांदेडला ना नांदेडहून नाशिकला येऊन एकवीस व्हिजिट दिली आणि त्या व्हिजिटमध्येच मॅडमनी आम्हाला आणि सगळ्या स्टाफने सगळं समजावून सांगितलं की काही चिंता करू नका, इथं आल्यावर तुम्हाला नक्की रिझल्ट भेटेल. आणि फर्स्ट सायकलमध्येच आम्हाला सहा महिन्यामध्ये रिझल्ट भेटला.
आम्ही आज एवढं आनंदित आहोत की सांगू शकत नाही, पण क्रेडिट सगळं आमचं प्रोजेनिस हॉस्पिटलला आहे.
त्याचं क्रेडिट Progenesis.
डॉक्टर्स, स्टाफ्स यांना सगळ्यांना आम्ही मनापासून आभार मानतो.